अमरावतीच्या आईसाहेब डॉक्टर कमलताई गवई यांच्या वाढदिवसानिमित्त सेव्हन स्टार वुमेन्स फाउंडेशन यांच्या वतीने वडाळी येथील त्रिकोणी बगीचा परिसरामध्ये वृक्षारोपणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सेव्हन स्टार फाउंडेशनच्या पदाधिकारी करुणा कदम, नंदा वाघमारे, विद्या सरोदे, निशा कदम, कांचन गजभिये, नंदा खंडारे, रत्ना पाटील, सत्यफुला वानखडे, शोभा उमाळे, सुमन शस्त्रकार, सविता वराडे इत्यादींची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी वड, पिंपळ, आवळा, कडुलिंब, जांभूळ, कांचनवेल, उंबर ही भारतीय मूळ जातीची वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच हे वृक्ष सेव्हन स्टार फाउंडेशनकडे लागवडीसाठी मोफत उपलब्ध असल्याची माहिती करुणा कदम यांनी यावेळी दिली. ज्यांना कुणाला या वृक्षांची लागवड करून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी स्वीकारावयाची असेल त्यांनी करुणा कदम यांच्याशी 9960394589 या भ्रमणध्वनीवरती संपर्क करण्याचे आवाहन सेव्हन स्टार फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेले आहे. Vidarbha news bureau, Amravati.